ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
वासुदेवाय धन्वन्तरये.
इंडियन मेडिकल असोसिएशन नाशिक शाखेचा नूतन कार्यकारिणी पदग्रहण सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. शनिवारी बारा एप्रिलला सायंकाळी सात वाजता दिंडोरी रोड, म्हसरूळ भागातील एम टी बी एस मैदान येथे हा कार्यक्रम आयोजित केला होता. कार्यक्रमात अध्यक्षपदाची जबाबदारी डॉक्टर निलेश निकम यांनी स्वीकारली, तर सचिवपदाची जबाबदारी डॉक्टर मनीषा जगताप यांनी स्वीकारली. त्यांच्यासह नूतन कार्यकारिणीचा पदग्रहण आणि सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमास आमदार डॉक्टर राहुल आहेर, नाशिक महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, मावळते अध्यक्ष डॉक्टर सुधीर संकलेचा, सचिव डॉक्टर रविराज खैरनार, आगामी अध्यक्ष डॉक्टर विशाल पवार उपस्थित होते. गॅस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट डॉक्टर प्रकाश जोशी यांनी शुभेच्छा कळविल्या. रुग्णालय नोंदणी आणि परवाना नूतनीकरणासाठी महानगरपालिकेच्या वतीनं ऑनलाईन यंत्रणा कार्यान्वित केली आहे. डॉक्टरांच्या इतरही प्रश्नांवर महानगरपालिका प्रशासन सकारात्मकतेनं विचार करत आहे. येत्या काळात रुग्णालयांना संपूर्ण सहकार्य केलं जाईल, अशी ग्वाही नाशिक महानगरपालिकेच्या तसेच कुंभमेळ्यात सध्याच्या कार्यकारिणीचा तसेच पुढील वर्षीच्या कार्यकारिणीची मोलाची साथ लागणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
And the outgoing uh, association, I, I congratulate you because I just joined and this thing was rolling out and I was in the final stages of development and I saw how tedious the process was even to make it online. So it's a huge achievement. I don't think we've uh, pressed on it enough. Uh, I'm sure you must have done many other things, but this one, because it's something I saw personally, I would like to congratulate you and I wish uh, you a very good uh, tenure and thank you all for having me here.
सर्वसामान्यांमध्ये डॉक्टरांचे महत्त्व आजही कायम टिकून आहे. सर्वच डॉक्टर सर्वोत्तम सेवा देतात, रुग्णांना बरे करण्यासाठी परिश्रम घेत असतात. परंतु विसंवादातून होणारे संभाव्य वाद टाळण्यासाठी सुसंवादावर भर देण्याची आवश्यकता त्यांनी व्यक्त केली आहे.
And with our own social bindings, we should be able, and the I M A Nasik branch will definitely support the government, the corporation आणि हा कुंभमेळ्याच्या ज्या काही मेडिकल फॅसिलिटीज आपल्याला एक्सटेंड करायच्या असतील त्या आपण करू, अशी माझी I am एकडनं अपेक्षा आहे.
खरं तर संकलेचा सर का आपण बोललात की आता डॉक्टर्सला सोसायटी एवढं ॲक्सेप्ट करत नाही. सोसायटीमध्ये डॉक्टर्सची व्हॅल्यू आणि डॉक्टर्सचं महत्त्व तेवढंच आहे. कुठेतरी आपण सोसायटीशी बोलायला कमी पडतो किंवा आपलं कम्युनिकेशन पेशंटशी कमी होतं मला वाटतं. अदरवाईज ट्रीटमेंट हा प्रत्येक डॉक्टर चांगलाच देत असतो.
नवनिर्वाचित अध्यक्ष डॉक्टर निलेश निकम यांनी मनोगत व्यक्त केले. येत्या वर्षभरात डॉक्टरांसाठी अभ्यासपूर्ण कार्यक्रम, उपक्रम राबविले जातील. सर्वांना सोबत घेऊन आपापसात सहकार्य वाढविले जाईल. सर्वांमध्ये एकता निर्माण करण्यासाठी नवन कार्यकारिणी प्रयत्नशील असेल, अशी ग्वाही दिली.
हॉस्पिटल रजिस्ट्रेशन आणि होणाऱ्या तत्सम अ, अडचणींवर कशी पट मात करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हॉस्पिटल रजिस्ट्रेशनमध्ये ब- आव्हानं म्हणजे एकतर स्टाफ पूर्ण नाही आहे. दुसरी गोष्ट, एस टी पी कंपल्सरी झाल्यामुळे मोठ्या रुग्ण रुग्णालयांना अडचणी येतात. त्याच्या व्यतिरिक्त fire, M P C B या सगळ्या ज्या गोष्टी आहेत याच्यात खूप अडचणी येतात आणि त्या कशा ब- सोप्या होतील आणि ब- शिथिल होतील याच्याकडे लक्ष आहे.
डॉक्टरांच्या शारीरिक, मानसिक आणि आर्थिक स्वास्थ्यासाठी विविध उपक्रम राबविले जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. डॉक्टरांच्या ज्ञानवर्धनासाठी परिषद आयोजन, ज्येष्ठ सदस्यांसाठी सहल नियोजित असल्याचं त्यांनी सांगितलंय. सामाजिक उपक्रमांचीही मांडणी त्यांनी केली.
इथे आपण टी बी हॉस्पिटल रन करतो, ओल्ड एज होम रन करतो. त्यानिमित्ताने ह्या एवढ्या मोठ्या जागेमध्ये भविष्यामध्ये प्रेसिडेंट आणि I am एतर्फे इथे नवीन अजून काही उपक्रम आपण राबवणार आहोत. अ, वर्षभरामध्ये आपण डॉक्टरांकरता आणि सोशल अवेअरनेस करता वेगवेगळे उपक्रम राबवणार आहोत. सर्वात महत्त्वाचं जे असतं ते म्हणजे हॉस्पिटल रजिस्ट्रेशन, जे आता खत्री मॅडमांच्या अ, देखरेखीखाली त्यांच्या अ, याच्यामध्ये आता ऑनलाईन होणार आहे आणि तो एक खूप मोठा अ, डॉक्टरांच्या हॉस्पिटलचं रजिस्ट्रेशन करता अ, महत्त्वाचं काम होणार आहे.
नूतन कार्यकारिणी अध्यक्षपदी डॉक्टर निलेश निकम, सचिवपदी डॉक्टर मनीषा जगताप यांनी पदभार स्वीकारला. तसेच कार्यकारिणीमध्ये उपाध्यक्षपदी डॉक्टर प्रशांत सोनवणे, डॉक्टर प्रेरणा शिंदे, खजिनदार डॉक्टर अनिता भामरे, डॉक्टर शलाका बागोल यांचा सत्कार संपन्न झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर निकिता पाटील, डॉक्टर नितीन वाकचौरे यांनी केले. समारोपाप्रसंगी नवनिर्वाचित सचिव डॉक्टर मनीषा जगताप यांनी सर्वांचे आभार मानले.